एफआयआयचं सिग्निफिकन्स तर राहणार नेहमी, कारण ती हॉट मनी असते. ती मोठा फ्लो म्हणजे धरणाचे दरवाजे उघडल्यावरती कसं फ्लडिंग होतं, तसं त्या टाईपच्या गोष्टी होत असतात. पण त्याचा इफेक्ट निश्चितपणे पूर्वीपेक्षा खूपच कमी झाला आहे. जसं सर म्हणाले तसं की आपल्याकडे आता पॉझिटिव्ह फॅक्टर्स भरपूर आहेत आणि ते चायना आणि इंडियाचं कंपॅरिझन करताना अजून एक गोष्ट मी ॲड करू इच्छितो की चायनाचं GDP growth is 4.5 आणि आपला 7च्या जवळ आहे. तर नेसेसरीली तो पीईचा डिफरन्स राहणारच. पण आता अर्निंग्स थोडे तिकडे चांगले लागल्यामुळे आणि मार्केटची लेवल खाली असल्यामुळे थोडा पैशाची मुवमेंट तिकडे होते.
बरोबर आहे.
पण अर्निंग्स जसं जसं आपल्याकडे इम्प्रूव्ह होतील, म्हणजे या सगळ्या फॅक्टर्समध्ये गव्हर्नमेंटने कॅपेक्स कुठेही थांबवला नाही आहे. त्याच्या फिस्कल डेफिसिटच्या नंबरमध्ये 40% कॅपेक्स इन्क्रीज आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला थोडंसं आपण ओव्हरडू केलं असं दिसतंय. पण गव्हर्नमेंट सतत कॅपेक्स पुश करून प्रायव्हेट सेक्टरचा कॅपेक्स आणण्याच्या मागे आहे. आणि तुम्ही म्हणाला तसं की यूएसच्या पॉलिसीजचा आता फारसा इफेक्ट आपल्यावरती होणं हळूहळू कमी होईल.
बरोबर आहे.
म्हणजे ते टॅरिफ असो की इंटरेस्ट रेट असो, त्याला आपण आता दुर्लक्ष करत चाललोय.
थोडं थोडं त्याला नजरअंदाज त्याला हिंदीत.
त्याच्यामुळे हो, उत्तम शब्द येतो. तर आपण त्याच्याप्रमाणे पुढे मूव्ह करत राहू आणि फ्लोज जसे परत येतील तसं एक स्टेडी फ्लो आहेच आणि जसं म्हटलं तसं जसे दरवाजे उघडले जातील तर पुढे खूप चांगलं होण्याचं. एफआयआयचं सिग्निफिकन्स तर राहणार नेहमी, कारण ती हॉट मनी असते. ती मोठा फ्लो म्हणजे धरणाचे दरवाजे उघडल्यावरती कसं फ्लडिंग होतं, तसं त्या टाईपच्या गोष्टी होत असतात. पण त्याचा इफेक्ट निश्चितपणे पूर्वीपेक्षा खूपच कमी झाला आहे. जसं सर म्हणाले तसं की आपल्याकडे आता पॉझिटिव्ह फॅक्टर्स भरपूर आहेत आणि ते चायना आणि इंडियाचं कंपॅरिझन करताना अजून एक गोष्ट मी ॲड करू इच्छितो की चायनाचं GDP growth is 4.5 आणि आपला 7च्या जवळ आहे. तर नेसेसरीली तो पीईचा डिफरन्स राहणारच. पण आता अर्निंग्स थोडे तिकडे चांगले लागल्यामुळे आणि मार्केटची लेवल खाली असल्यामुळे थोडा पैशाची मुवमेंट तिकडे होते.
बरोबर आहे.
पण अर्निंग्स जसं जसं आपल्याकडे इम्प्रूव्ह होतील, म्हणजे या सगळ्या फॅक्टर्समध्ये गव्हर्नमेंटने कॅपेक्स कुठेही थांबवला नाही आहे. त्याच्या फिस्कल डेफिसिटच्या नंबरमध्ये 40% कॅपेक्स इन्क्रीज आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला थोडंसं आपण ओव्हरडू केलं असं दिसतंय. पण गव्हर्नमेंट सतत कॅपेक्स पुश करून प्रायव्हेट सेक्टरचा कॅपेक्स आणण्याच्या मागे आहे. आणि तुम्ही म्हणाला तसं की यूएसच्या पॉलिसीजचा आता फारसा इफेक्ट आपल्यावरती होणं हळूहळू कमी होईल.
बरोबर आहे.
म्हणजे ते टॅरिफ असो की इंटरेस्ट रेट असो, त्याला आपण आता दुर्लक्ष करत चाललोय.
थोडं थोडं त्याला नजरअंदाज त्याला हिंदीत.
त्याच्यामुळे हो, उत्तम शब्द येतो. तर आपण त्याच्याप्रमाणे पुढे मूव्ह करत राहू आणि फ्लोज जसे परत येतील तसं एक स्टेडी फ्लो आहेच आणि जसं म्हटलं तसं जसे दरवाजे उघडले जातील तर पुढे खूप चांगलं होण्याचं. एफआयआयचं सिग्निफिकन्स तर राहणार नेहमी, कारण ती हॉट मनी असते. ती मोठा फ्लो म्हणजे.